चंद्रपूर जिल्ह्यात किती गड किल्ले आहेत हे तुम्हाला माहीत आहे का? जर तुम्हाला माहीत नसेल तर हा व्हिडिओ पूर्ण बघा. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला चंद्रपूर जिल्ह्यातील 13 गड किल्ल्यांची नावे सांगितली आहे. अशाच अपरिचित गड, किल्ले, कोट, गडी सगळ्यांची नावे व ठिकाण तुम्हाला माहीत असेल तर कमेंट करून नक्की सांगा. अशाच ऐतिहासिक गड किल्ल्यांच्या माहितीसाठी गड किल्ले दर्शन या चॅनलला सबस्क्राईब करा. माणिकगड किल्ला, जवळचे गाव गडचांदूरपासून 11 किलोमीटर अंतरावर, तालुका कोरपणा. दुर्गाडी गडी, गाव दुर्गाडी, तालुका कोरपणा. रूपापेठ गडी, गाव रूपापेठ, तालुका कोरपणा. चनई गडी, गाव चनई खुर्द, तालुका कोरपणा. चंद्रपूर भुईकोट किल्ला, चंद्रपूर शहराच्या मध्यवर्ती भागात हा किल्ला आहे. चिमूर किल्ला, चिमूर गावात हा किल्ला आहे. मदनागड, गाव नवताला, तालुका चिमूर. केरजागड, गाव सोनापूर, तालुका चिमूर. बल्लारशा किल्ला, बल्लारशा रेल्वे स्टेशनजवळ वर्धा नदीच्या उत्तर तटावर हा किल्ला आहे. भद्रावती किल्ला किंवा भांदक किल्ला, भद्रावती शहरामध्ये हा किल्ला आहे. चंदनखेडा किल्ला, गाव चंदनखेड, तालुका भद्रावती. शेगाव किल्ला, गाव शेगाव बुद्रुक, तालुका वरोरा. गडबोरी किल्ला, गाव गडबोरी, तालुका सिंदेवाही. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.